नाही बंद राहू द्या.
आपल्या राजमाता वीरमाता जिजाऊंची जयंती आहे. त्यानिमित्त एक दोन शब्द मी त्यांच्याविषयी आपल्या भजनी मंडळात सांगते. जिजाऊंचा जन्म बुलढाणा जिल्ह्यात विदर्भामध्ये सिंदखेड गावामध्ये सरदार लखोजी जाधवांच्या घरी झाला. त्यांना लहानपणापासूनच त्या इतर मुलींच्यापेक्षा खूप वेगळ्या होत्या. त्यांच्या वडिलांकडूनच त्यांना सगळी राजनीती सगळी समजली आणि पुढं मग त्यांनी इतकं वेगवेगळं शिक्षण त्यांनी लहानपणी तसंच राजनीतीचे सगळं शिक्षण त्यांना वडिलांकडनं मिळालं. पुढं त्यांचा शहाजी राजांच्या बरोबर विवाह झाला आणि नंतर त्या पुण्याला आल्या. पुण्याला आल्यानंतर सगळीकडे त्यावेळी गुलामगिरी होती. सगळीकडे निजामशाही, मोगलशाहीचं साम्राज्य होतं. सगळीकडे अन्याय होत होता. ते त्यांना पाहवत नव्हतं. त्यांचा ऊर मनातून त्यांना खूप वाईट वाटायचं की आपलं हे आपलं राज्य नाही आहे. हिंदवी स्वराज्याचं स्वप्न त्यांना साकार करायचं होतं. हा अन्याय त्यांना थांबवायचा होता. पण त्यावेळी त्या एकट्या काहीच करू शकत नव्हत्या. पण मग नंतरच त्यावेळेस वेळी त्यांनी तुळजाभवानीला साकडं घातलं की मला असा चांगला एक पुत्र होऊ दे. आणि खरोखरच त्यांची म्हणजे प्रार्थना देवीनं ऐकली आणि सोळाशे तीस साली शिवनेरी गडावर त्यांनी शिवबा आपल्या शिवाजी महाराजांना जन्म दिला. तेच हे आपले महाराज शिवबा. त्यांनी इतकं त्यांना चांगलं शिक्षण दिलं, इतके चांगले संस्कार केले की त्यांना त्यावेळी त्यांनी त्यांना सांगितलं की हे अरे राज्य आहे. ते शहाजीराजे त्यावेळी आदिलशहाकडे नोकरी करत होते. तिथं त्यांना मान वगैरे सगळा होता. पण त्यांनी सांगितलं हे आपलं राज्य नाही आहे, ही गुलामगिरी थांबवली पाहिजे. शेतकऱ्यांवर अन्याय होत होता, देवळं पाडली जात होती. त्यामुळं शिवबा आपल्याला हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार करायचं आहे. हे अत्यंत लहानपणापासूनचं बाळकडू त्यांनी आपल्या शिवाजीला दिलं. मोगलांचे अत्याचार हे सांगितल्यावर शिवबाचं मन पण पेटून उठायचं. मग त्यांनी त्याच वेळी प प्र हे प्रतिज्ञा केली की स्वराज्य मला मिळवायचं आहे, स्वराज्य तुला मिळवायचं आहे. आणि खरोखरच त्या ह्यानं नुसत्या जिजाऊ थांबल्या नाहीत, तर त्यांनी तसं शिक्षण दिलं. दादाजी कोंडदेव यांच्याकडनं सगळे राजनीतीचे धडे त्यांनी घेतले. तेव्हाच महाराजांना खूप मित्र मिळाले. ते मित्र म्हणजेच हे मावळे आहेत त्यांचे. त्या मावळ्यांच्या मदतीनंच पुढं त्यांनी सगळं हिंदवी स्वराज्य साकार संपादन केलं. तानाजी मालुसरे, संताजी, धनाजी, बाजीप्रभू देशपांडे अशा सगळे इतके लढवय्ये त्यांना भेटले की सगळ्या हे त्यांच्या त्यांच्या पाठीशी उभे राहिले. आणि ह्यातच माताजींचं त्यांना फार मार्गदर्शन होतं. पन्हाळगडचा किल्ला असू देत, अफजलखानाचा वध करायचा असू देत, सगळे जे डावपेच असे ते त्या आपल्या आईसाहेबांना विचारत होत्या. म्हणजे किती ती थोर माता होती, सर्वसामान्यांपेक्षा फार त्या वेगळ्या होत्या. तेव्हापासून त्या त्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या आणि सगळे आपल्या आईसाहेबांना सगळे ते सांगायचे, त्या त्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या. आणि खरोखरच महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. रायगडावर त्यांचा राज्याभिषेक झाला आणि राज्याभिषेक झाल्यानंतर बारा दिवसांनच आपल्या जिजाऊंनी या जगाचा साधारण सतरा जून सोळाशे चौऱ्याण्णवला स स सोळाशे चौऱ्याहत्तरला त्यांनी निरोप घेतला. पण त्या गेल्या तरी पण सुद्धा हे हिंदवी स्वराज्य आपल्याला त्यांच्यामुळेच मिळालं. त्यामुळे त्यांच्यामुळेच शिवबा झाला. आज जर त्या नसत्या तर आपल्याला हे राज्य मिळालं, हिंदवी स्वराज्याचं साकार झालं नसतं. त्या होत्या म्हणूनच शिवबांचं जे शिवबा आले, त्यांनी हे सगळं स्थापन केलं आणि इतकी त्यांना चांगली शिक्षा शिक्षण त्यांनी दिलं, चांगले संस्कार केले की स्त्रियांचा त्यांनी मान ठेवला. परस्त्री ही माते समान आहे, ती लहानपणापासून शिकवण दिली. शिवाजी महाराजांच्याबद्दल आपल्याला खूप माहिती आहे. प्रत्येक महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्तीच्या मनात त्यांच्याविषयी इतका आदर आहे की आदरानं आपला ऊर त्यांच्याविषयी भरून येतो. अशा महाराजांना त्यांनी घडवलं. म्हणूनच आज त्यांच्या सगळ्या स्मृतींना आपण अभिवादन देऊया. ज्यांनी असा पुत्र दिला त्यांच्यामुळेच, जिजाऊंमुळेच आपल्याला हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार करता आलं. त्यामुळं आज त्यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना आदरांजली देते आणि धन्यवाद.
वा, मस्त.